नमस्कार, माझं नाव उद्देश विजयकुमार माने, मुक्काम डबेवाडी, तालुका जिल्हा सातारा. हे माझे मोठे बंधू युवराज नथुसो माने, माझे लहान बंधू समीर हिंदूराव माने. आम्ही गेले सव्वाशे वर्ष ह्या डबेवाडीमध्ये वास्तव करत आहे कुटुंब. हे तहसीलदार, माननीय तहसीलदार, कलेक्टर ऑफिस यांना सगळ्यांना माहिती असून स्टे वगैरे आमच्या जमिनीमध्ये आहे. ही गोवर्धन संस्था वाई विरुद्ध आम्ही माने कुटुंब हे गेले बेचाळीस वर्ष आमचा वाद चालू आहे. आणि गेले बेचाळीस वर्ष यांना वाद चालू असताना त्यांनी जागा परस्पर एक सागर जयसिंग देवरे त्याला एक राजकीय वलय असताना ह्या व्यक्तीला परस्पर जागा ही विकलेली आहे आणि ती जागा विकून उद्या आमचा कब्जा घेण्याची तयारीत आहे आणि याला पूर्ण प्रशासकीय व्यवस्था पूर्ण कारणीभूत आहे. आणि जर उद्या यांना जर कब्जा घ्यायचा असेल आणि जर न्यायालयाच्या स्टेच्या बाजूचा विचार न करता ह्यांना जर उद्या कब्जा घ्यायचा असेल तर आमच्या वीस जणांनी आम्ही वीस प्राशन करणार आहे. आणि जो कोणी एस पी ऑफिस वगैरे, कोण पोलीस वगैरे कोण येणार असेल तर त्यांना मी खरोखर सांगण्याचा एक प्रयत्न करतो, जर उद्या तुम्हाला कब्जा घ्यायचा असेल तर आमच्या मुर्द्यावरून तुम्हाला पहिलं जावं लागेल, त्यावेळेस तुम्ही कब्जा घ्या. गेले तहसीलदार साहेबांना मी चोवीस तारखेला एक अर्ज देऊन सुद्धा माहिती घ्या तुम्ही, ह्या माहितीच्या आधारे तुम्ही ही करा, पण तहसीलदार साहेबांनी कोणतीही माहिती न घेता डायरेक्ट कब्जेची ऑर्डर आम्हाला दिली. आमचं कोणताही विचार केला नाही. आज दिवसभर आम्हाला तिथं थांबवून ठेवलं, आमची दिशाभूल केली. कोणत्या राजकीय पक्षाला किंवा कोणत्या अधिकाऱ्याचा फोन आलेला काय माहिती नाही. आम्हाला आता त्यांनी अचानक धक्का दिलाय आणि आमची जागा हा लाटण्याचा प्रयत्न चाललेला आहे. हा कोण कोण अधिकारी काय आहे याची चौकशी तुम्ही स्वतःहून केली पाहिजे. आमच्या गरीब कुटुंबावर हे अन्याय करतात आता सध्या. आणि उद्या खरंच जर उद्या अकरा वाजता आम्ही सगळीजण आम्ही आत्महत्या करणार आहे आणि याला प्रशासकीय अधिकारी, एस पी, जे जे कोणी अधिकारी आहेत ते कारणीभूत असणार आहेत याला. आणि ह्या आत्ता जी जागेचा जी चाललेला आहे वाद याच्यामध्ये कायमस्वरूपी निरर्थक स्टे आहे इथल्या न्यायालयाचा. सुप्रीम कोर्टामध्ये पे आता पे, पेंडिंग आहे केस, हायकोर्टामध्ये रिपीट म्हणजे रिव्हिजन आमचं दाखल आहे. तर माननीय कलेक्टर ऑफिस माने साहेब यांच्याकडे आमच्या पेंडिंग केसेस आहेत. तहसीलदार साहेबांकडे आत्ता अर्ज केलेला आहे, मंडल अधिकारी त्यांच्याकडे आत्ता अर्ज चालू आहे. हे सुद्धा सगळं प्रलंबित असताना इतकं आमच्यावर जी ही केलेलं आहे ह्यांनी कायद्याचा पूर्ण भंग केलेला आहे. आणि ह्यांना जागा का पाहिजे, कशासाठी पाहिजे, हे खरोखर त्यांनी अन्याय केलेला आहे. आणि ह्याला आमचा कृपा करून का जर आमचा जर उद्या जर आमचा जर चेहरा वगैरे काही बघायचा असेल किंवा.